माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पाणी वाटपामध्ये विस्कळीतपणा आलेला आहे, त्यामुळे आज पाणी वाटपाच्या संदर्भात व गुंठेवारीच्या संदर्भात आज ती बैठक लावलेली होती. या बैठकीमध्ये व तसंच ड्रेनेजचं अनेक ठिकाणी ड्रेनेज चोकअप होत आहे आणि त्या तिथं जेट मशीन येत नाही, जेटिंग मशीन मिळत नाही, या अनेक तक्रारी होत्या. त्यामुळे अधिकाऱ्यांची सगळ्या सहआयुक्तांना घेऊन आज बैठक लावली होतो आणि त्या निमित्तानं ज्या आपल्याला चार दिवसाआड पाणी मिळत होतं, आता बीडी घरकुल असू द्या किंवा शेळकी बाग असू द्या, सहा दिवसाआड गोल झालेला आहे. आणि ही आम्ही समजू शकतो महिन्यातला एखादा दिवस शटडाऊन झाला किंवा त्यामुळे उशीर झाला, पण हे रेग्युलर सहा दिवसानंतर पाणी द्यायचं असं प्रकार चालू आहे. त्यामुळे ही बैठक लावलेली आहे. यामध्ये दुरुस्त करून आता टप्पे पुन्हा एकदा ठरवून त्याच्यामध्ये सुधारणा करतो असं कारंजे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि जे मेंटेनन्सचं जे झोनला पैसे द्यायला पाहिजे ते काही काम सांगितलं तर मेंटेनन्स झोनवाले तिथल्या नागरिकांना किंवा तिथल्या लोकप्रतिनिधींना, माजी लोकप्रतिनिधींना सांगतात की आमच्याकडे मेंटेनन्सचे पैसे नाही आहेत, त्यामुळे आम्ही करू शकत नाही. पण आता सगळ्या आयुक्तांनी सगळ्या खात्याच्या आयुक्तांनी सांगितलं की आता आयुक्त मॅडमनी पैसे दिलेले आहे, याच्या पुढे काम फास्ट होईल. आणि दिवाबत्तीच्या संदर्भात आता अनेक अडचणी आणि ज्या सार्वजनिक शौचालय त्या शौचालयाची दुर्दशा झालेली आहे, रमाबाई आंबेडकर नगर असू द्या किंवा आपल्या प्रभाग क्रमांक एक मध्ये असू द्या, या अनेक ठिकाणी चार पाच ठिकाणी ज्या दुर्दशा झालेल्या आहेत ते पूर्णपणे पाडावं, तिथं पाडण्याचं काम म्हणजे गरज आहे तिथं पाडावं, नाही तर त्यांचे मेंटेनन्स करून तिथं पाणी आणि बोर मारून मोटर बसवून द्यावं असं त्या संदर्भात बैठक झाली. अनेक लोकांचे जमिनी अडकल्या, प्लॉट अडकलेले आहेत, त्यांना विकता येत नाही, त्यांना त्यांना नवीन बांधकाम करता येत नाही किंवा त्यांना लोनही काढता येत नाही, अशा अनेक तक्रारी लोकांच्या आहेत. आणि त्यामुळं महानगरपालिका त्यांना मोजणी केल्याशिवाय त्यांना हे देत नाही परमिशन गुंठेवारीचं. त्यामुळे मोजणीवाले म्हणतात की एवढ्या सगळ्या गुंठेवारीचं मोजणी करायला फार वेळ लागा लागू लागलेला आहे, त्यामुळे सगळं काम ठप्प झालेलं आहे. शासनाकडनं मोजणी करून गुंठेवारीला रेग्युलाइज करून द्या असं पत्र असल्यामुळे प्रत्येक वेळी त्यामुळे ते होते. आता मी शासनाकडे मी एकदा पुन्हा एकदा निवेदन करीन की ते अट थोडं शिथिल करावं, म्हणजे गुंठेवारीला आपल्या लवकरात लवकर लोकांना आपलं घरं बांधता येतील, विकता येतील, खरेदी विक्री होऊ शकेल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.